दिवाळीला सुरुवात झाली आहे. दिवाळी म्हणजे दिव्यांचा सण आणि याच दिवाळीचा प्रारंभ होतो ते वसुबारसेने. वसुबारसेला गाई आणि वासराची पूजा केली जाते हे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे. गाईला तर आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण वसुबारसेमागचं नेमकं काय कारण आहे तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग मी सांगते. वसुबारसेची कथा सांगताना एक पुरातन कथा अशी आहे की समुद्र मंथनाच्या वेळी कामधेनू ही दिव्य गाय प्रकट झाली. आपल्याला सर्वांनाच माहित आहे की हिंदू धर्मात कामधेनू या गायीचं अतुलनीय महत्त्व आहे. तिच्या दुधातून सर्व प्रकारचे अन्न, ऐश्वर आणि आध्यात्मिक शक्ती निर्माण होते. त्यामुळेच तिला लक्ष्मी सुद्धा म्हटलं जातं. यासोबतच कामधेनूला समृद्धी प्रदान करणारी गाय देखील म्हटलं जातं. कामधेनूच्या पूजनाचे महत्त्व सांगताना एक कथा अशी प्रचलित आहे की राजा उत्तानपाद आणि राणी सुनीती यांनी कामधेनूची पूजा वसुबारसेच्या दिवशी केली आणि त्यांना ध्रुव या सुपुत्राची प्राप्ती झाली. वसुबारसेच्या दिवशी सकाळी गाई आणि वासराला स्नान करवून चंदन, हळद आणि कुंकवाचा लेप लावून त्यांची पूजा केली जाते. वसुबारसेला गायीची आणि वासराची पूजा हे आपलं धार्मिक आणि सांस्कृतिक संस्कारांबरोबरच निसर्गाशी असलेला संबंध देखील दर्शवतो. त्यामुळेच वसुबारसेच्या दिवशी गौमातेची पूजा केली जाते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट्समध्ये कळवा. तसेच आम्हाला इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवर नक्की फॉलो करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका.